महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी आज जेजुरी गडावर जाऊन पाहणी केली. जेजुरी गडावर महिलांना मिळणाऱ्या सुविधांची त्यांनी पाहणी पण केली आहे. जेजुरी गडावरील स्वच्छतागृह, नवविवाहित जोडप्यांची होणारी लूटमार, मद्यपानाची वाढलेली संख्या या संदर्भात अनेक महिलांच्या तक्रारी आल्याने रुपाली चाकणकर या आज जेजुरी गडावर दाखल झाल्या आहेत.
तुम्ही दोघी या जाऊन. केअरटेकर असतील ना? बोलत.
असं नाही, हे टॉयलेट, ते टॉयलेट, कर्मचारी दोनच आहेत. शिफ्टमध्ये येतात. शिफ्टला आल्या शिफ्टमध्ये शिफ्टला आले ते आता इथले करून तिथे गेले.
दोन आहेत ना शिफ्टमध्ये, म्हणजे एकच आहे का आता?
दोन.
दोन आता एक जण इथं पाहिजे, तिकडं पाहिजे ना.
तिथं सुरुवातीला आल्या.
दोन दोन आहेत ना?
त्या शिफ्टमध्ये.
मग आता एक, दोन आहेत.
आता एक.
आता एकच आहे ना?
मॅडम, सकाळी 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत इथं असतं. सकाळी 6 ते रात्री 9 आणि तिथं 9 ते संध्याकाळी 5.
कुठं आहात तुम्ही?
येत आहे.
इथं येताय तुम्ही तर तिथं थांबायला होते ना ताई?
येते.
या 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 या. हो.